डी गँगचे आरोप असलेले Sudhakar badgujar, दाऊदचा हस्तक आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई स्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबत नाशिकच्या फार्म हाऊसवरती पार्टी करण्याचा आरोप असलेले Sudhakar badgujar आणि दुसरीकडे Sudhakar badgujar यांच्यावरती आरोपांची अक्षरशः राळ उठवणारी भाजप. विधानसभेमध्ये Sudhakar badgujar आणि त्यांच्या सलीम कुत्तासोबतच्या पार्टीचे फोटो, व्हिडिओ महाराष्ट्रासमोर ठेवून प्रश्न उपस्थित करणारी भाजप आज मात्र पार्टी विथ सलीम कुत्ता आणि पार्टी विथ डिफरन्स एकत्र येत आहेत. आरोप असणारे Sudhakar badgujar आणि आरोप करणारी भाजप आता एकमेकांना हवे हवेसे झालेत. Sudhakar badgujar यांचा आज दुपारी तीन वाजता मुंबईमध्ये भाजपमध्ये प्रवेश होतोय. नाशिकमध्ये स्थानिक पातळीवरती Sudhakar badgujar यांना प्रचंड विरोध होतोय, मात्र तरीही भाजप श्रेष्ठी बडगुजर यांना पक्षात घेण्यात उत्सुक आहेत. मात्र का, याचं उत्तर भाजपनं अवघ्या महाराष्ट्राला देणं गरजेचं आहे. मात्र जनता विसरते, महाराष्ट्र विसरतो असं आपले नेते मंडळी गृहीत धरतात आणि तो मी नव्हेच अशा आविर्भावात सगळं काही सुरू राहतं. मात्र माध्यम म्हणून आम्ही आमची भूमिका पार पाडतोय. Sudhakar badgujar हवेसे का वाटतायत याचं उत्तर भाजपनं का द्यायला हवं, तर त्यासाठी आपण बडगुजरांवरती नेमके आरोप काय होते ते पाहूयात. Sudhakar badgujar यांच्यावरती आरोप, दाऊद इब्राहिमच्या हस्तक आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्ब स्फोटातील आरोपी सलीम कुत्तासोबत Sudhakar badgujar यांच्या पार्टीचा व्हिडिओ समोर आलेला होता. नाशिकच्या आडगावमधील फार्म हाऊसवर Sudhakar badgujar यांनी पार्टी केल्याचा तो व्हिडिओ असल्याचा दावा हा भाजपकडूनच करण्यात आला. तर पार्टीतला फोटो नितेश राणेंनी विधानसभेत दाखवत हे प्रकरण चर्चेत आणलं होतं. शिवसेना मंत्री दादा भुसे यांनी या याबाबत आवाज सुद्धा उठवला होता. तर प्रकरणानंतर विधानसभेत गदारोळ झाल्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबत चौकशीचे आदेशही दिले होते. तर महापालिकेमध्ये नगरसेवक असताना स्वतःच्याच कंपनीला ठेका दिल्याप्रकरणी बडगुजर चर्चेत आले होते. तर या प्रकरणी एसीबी कडनं गुन्हा दाखल करण्यात येऊन चौकशी सुद्धा सुरू झाली होती. Sudhakar badgujar यांचा मुलगा दीपक बडगुजरवरती जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल होऊन मोक्का अंतर्गत कारवाई सुद्धा झाली. तर सध्या Sudhakar badgujar हे मुंबईकडे रवाना झालेत आणि त्यांच्याकडनं आम्ही त्यांच्यावरती झालेल्या आरोपांवर प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला. इतके गंभीर आरोप होऊन सुद्धा बडगुजर आरोप करणाऱ्यांच्याच मांडीला मांडी लावून का बसणार याचं उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. पाहूया ते काय म्हणाले.
Sudhakar badgujar हे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. यासोबत आपण बघितलं तर त्यांच्यासोबत ठाकरे गट असतील, यासोबत शरद पवार गटाचे देखील अनेक माजी नगरसेवक उपस्थित आहेत. त्यामुळे कुठेतरी मोठं खिंडार या दोन्ही पक्षाला पडल्यात असंच बघायला मिळतंय. आपण समोर जर बघितलं तर Sudhakar badgujar यांच्यासोबत माजी मंत्री बबनराव घोलप आहेत, माजी मन माजी नगरसेवक आहेत दिलीप दातीर, अशोक सातभाई असतील किंवा इतर देखील आहेत, पण बडगुजर आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात. सुधा भाऊ, आज अखेर प्रवेश होतोय, काय भावना आहे?
निश्चितपणाने कार्यकर्त्यांमध्ये, मा आमच्या कुटुंबामध्ये उत्साहाचं वातावरण आहे, आनंद वाटतोय.
बरं, पण आज कोण कोण प्रवेश करणार, कोणाच्या उपस्थितीत प्रवेश होतोय?
भरपूर लोक आहे. निश्चितपणाने तुम्हाला त्या ठिकाणी यादी बघायला मिळेल आणि माझ्यासोबत आदरणीय घोलप नाना आहेत. आमच्या नेतृत्वाखाली अनेक नगरसेवक त्या ठिकाणी प्रवेश करतात.
बरं, पण गेल्या आठवड्यात ज्या पद्धतीने की पत्रकार परिषदेत फोन येणं, तुमच्या हकालपट्टी होणं आणि आज भाजपमध्ये प्रवेश, कसं वाटतं एकंदरीत शिवसेनेला एवढे वर्ष निष्ठावान होतात?
भारतीय जनता पार्टीने आदर केला आणि ज्या पक्षामध्ये अठरा वर्ष काम केलं त्यांनी माझा वेळेवरती अनादर केला, एवढंच.
पण भाजपमध्ये देखील विरोध हा बघायला मिळत होता स्थानिक पातळीवर, थेट मुंबईला जाऊन त्यांनी भेटी घेतल्या होत्या, त्यांना आता काय सांगणार, त्यांना विश्वासात घेणार?
साहजिक आहे, एक एकमेकासमोर निवडणूक लढवल्यानंतर निश्चितपणाने त्यांच्या भावना त्यांनी मांडल्या होत्या आणि निश्चितपणाने काही दिवसांनंतर कालांतराने तो विरोध निश्चितपणाने मावळेल.
बरं हो, पण असं देखील विरोधक म्हणताय की कुठेतरी एवढे तुमच्यावरती गुन्हे दाखल होते, चौकशा सुरू होत्या आणि या सर्व पार्श्वभूमीवर तुम्ही आता भाजपमध्ये प्रवेश करता.
ते एक राजकीय भूमिका होती ती, त्या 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 काळावर ते त्या गुन्हे दाखल झाले, त्या त्या काळामध्ये न्यायालयीन बाबी झाल्या, त्यातनं बाहेर पडलो आणि नंतर आता रुटीनपणामध्ये कामाला लागलो.
आता आज कसं आहे शक्ती प्रदर्शन केलं जाणार, किती वाहन आहे, काय?
खूप आहे, अजून तुम्हाला बघायला मिळेल, खूप आहे, म्हणजे मी सांगू शकत नाही इतके.
बरं.
तर ज्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे त्या भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनाच बडगुजर यांच्या पक्षप्रवेशाबाबत माहिती नाहीये. बडगुजर यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात कुठलीही कल्पना नसल्याचं बावनकुळेंनी स्वतः म्हटलंय. शिवाय बडगुजर यांच्या भाजप प्रवेशाला स्थानिक पातळीवर नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा विरोध असून स्थानिक नेत्यांच्या सहमतीशिवाय पक्षप्रवेश होऊ शकत नाही असंही चंद्रशेखर बावनकुळेंनी म्हटलंय. त्यामुळे आता Sudhakar badgujar मुंबईकडे रवाना झालेत खरे, मात्र आता पक्षांतर्गत विरोध डावलून चंद्रशेखर बावनकुळे बडगुजर यांना भाजपत घेणार की भाजपच्या स्थानिक नेत्यांची नाराजी लक्षात घेत बडगुजर यांना वेटिंगवर ठेवणार हे पाहावं लागेल.
यांच्या पक्षप्रवेश पक्षप्रवेशाबद्दल कुठलीही माहिती माझ्याकडे नाही आहे आणि त्यामुळं जोपर्यंत तिथे स्थानिक आमचे सर्व टीम, आम्ही जेव्हा पक्षप्रवेश करतो तेव्हा स्थानिक जे टीम असतं, किंवा स्थानिक पदाधिकारी असतं किंवा स्थानिक आमदार खासदार असतं, त्यांचं सर्वांचं कन्सेन्सस झाल्याशिवाय, एकमत झाल्याशिवाय पक्षप्रवेश साधारणतः आमच्याकडे होत नाही. Sudhakar बडगुजरच्या पक्षप्रवेशाबद्दल मला कुठलीही माहिती नाही. अनेक नाशिकच्या पदाधिकाऱ्यांचा काही विरोध या पक्षप्रवेशाला आहे आणि कारण निवडणुकीच्या राजकारणामध्ये जेव्हा आपण एकामेकाविरुद्ध लढतो आणि आता निवडणुकीला केवळ सात महिने झाले आहे, त्यामुळं साधारण एक विरोधाची भावना असतं आणि त्यामुळे साधारण नाशिकमध्ये थोडा विरोध आहे. अजून माझ्याशी आज चर्चा झाली नाही आहे. मी मुंबईला गेल्यानंतर जर पुढे चर्चा झाली तर त्या ठिकाणी काही पुढे जाईल, पण आतापर्यंत माझ्याकडे कुठली चर्चा नाही.
तर थेट अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात. प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, इथे स्वतः बावनकुळे म्हणतायत की मला कल्पना नाहीये, कोणत्या जोरावरती बडगुजर चाललेले आहेत हा पक्ष प्रवेशासाठी?
प्रज्ञा, एकीकडे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे जरी म्हणत असले की मला कल्पना नाही किंवा स्थानिक पातळीवर विरोध आहेत, तरी मात्र आता जी काही अपडेट आले त्यानुसार दुपारी तीन वाजता भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये बडगुजर यांचा प्रवेश जो आहे तो होणार आहे. आता तिथे कोणाच्या उपस्थितीत प्रवेश होतोय हे करता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीतच की भाजपला बडगुजर यांना पक्षात घेण्याची गरज का पडली, तर यामागे खरं तर अनेक कारणं देखील आहेत. आपण बघितलं प्रज्ञा, तर लोकसभा निवडणूक आता झाल्या होत्या, त्यामध्ये महायुतीला मोठा फटका बसला होता. त्यात खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजपचं सर्वाधिक नुकसान झालं होतं, त्यांचे उमेदवार हे पडले होते. त्यानंतर विधानसभा निवडणुका आल्या, मात्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने जोरदार अशी बाजी मारली. भाजपचे देखील सर्वाधिक आमदार जे आहेत ते खरं तर निवडून आलेत. नाशिकमध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर नाशिकमध्ये जवळपास जिल्ह्याचा विचार केला तर पाच आमदार जे आहेत ते भाजपचे निवडून आलेले होते. त्यामुळे आता विधानसभा तर झालेत आणि भाजपचं आता सर्व लक्ष जे आहे, जे पुढचं टार्गेट आहे ते खरं तर महापालिका निवडणुका आहेत. दोन हजार सतरा साली आपण बघितलं तर नाशिक महापालिका नाशिक महापालिकेवरती भाजपची खरं तर सत्ताही आलेली होती. भाजपचे सर्वाधिक नगरसेवक हे निवडून आले होते. त्यानंतर आता कुठेतरी प्रशासकीय राजवटी सुरू आहेत आणि पुढील काही काळातच लवकरच निवडणुका या लागणार आहेत. आता दोनच आठवड्यांपूर्वी नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्राचा विभागीय आढावा घेण्यात आला. त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष, कार्याध्यक्ष गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा इतर सर्व मंत्री जे आहेत ते उत्तर महाराष्ट्रातले ते उपस्थित होते आणि तिथे देखील शंभर प्लसचा नारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. गरज पडल्यास स्वबळावर देखील आपण निवडणुका लढू, मात्र याचा संपूर्ण निर्णय जो आहे तो पक्ष पातळीवरती, वरिष्ठ पातळीवर घेण्यात येईल. मात्र खाली कार्यकर्त्यांनी देखील तशी इच्छाही व्यक्त केली होती आणि त्यातच आता शंभर प्लस जर करायचा असेल तर कुठेतरी बडगुजर यांच्यासारख्या खरं तर नेत्याची पक्षाला गरज जी आहे ती भासवली असेल.
नक्कीच
कारण बडगुजर यांचं आपण बघितलं तर शिवसेनेमध्ये बडगुजर होते, ते जिल्हा प्रमुख राहिलेले आहेत, महानगर प्रमुख राहिलेले आहेत. त्यानंतर शिवसेनेचे उपनेतेपदी देखील बडगुजर हे होते. यासोबतच जो सिडको हा परिसर आहे तिथे बडगुजर यांचं चांगलं वर्चस्व आहे. त्यांचा स्वतःचा प्रभाग सोडला तर इतर देखील जे जवळपास एकटे बडगुजर हे सात ते आठ नगरसेवक हे निवडून आणू शकतात, एवढी ताकद बडगुजर यांची आहे. यासोबतच आपण आज जरी बघितलं तर बडगुजर हे एकटे प्रवेश करत नाही, तर सोबत ते माजी मंत्री असतील किंवा चार ते पाच माजी नगरसेवकांना सोबत घेऊन ते भाजपमध्ये प्रवेश करतायत.
नक्कीच
त्यामुळे एकंदरीतच ही संपूर्ण परिस्थिती बघता आगामी महापालिकेवरती जर भाजप आपला झेंडा फडकवत
नक्कीच तुम्ही म्हणताय ते अगदी खरं आहे आणि त्या दृष्टीनंच हा प्रवेश होतोय का अशा स्वरूपाचे सवाल उपस्थित होत आहेत. या संदर्भात आपण राहुल कुलकर्णी यांच्याशी सुद्धा बोलणार आहोत, ते सुद्धा आपल्या सोबत आहेत. मात्र Sudhakar badgujar यांच्यावरती डी गँगचे आरोप करणारे, बडगुजर यांचे भर विधानसभेत डी गँगचे कसे संबंध आहेत यावरती मुद्दा मांडणारे भाजप आमदार नितेश राणे बहुधा आपलं वक्तव्य आणि आरोप विसरलेत. बडगुजर यांच्या पक्षप्रवेशावरती विचारल्यानंतर त्यांनी मात्र त्यांचं आता स्वागत केलंय आणि भगवा परिधान केल्यामुळे बडगुजरांचं स्वागत राणेंनी केलंय. पण राणेंच्या या अशा भूमिकेमुळे महाराष्ट्राला या नेत्यांनी मूर्खात काढलंय का असा सवालही उपस्थित होतोय.
आज विधानसभा में तिरानवे बॉम्ब ब्लास्ट का जो प्रमुख आरोपी है दाऊद इब्राहिम, उसका उसका करीबी सलीम कुत्ता, जो लाइफ जन्म टेप में लाइफ आ, उसको सजा लगी है, लाइफ इम्प्रिजनमेंट लगी है, और जब भी वो पेरोल पे था, पेरोल के जा खत्म होने के आखिरी दिन पे उसने एक पार्टी की और वो पार्टी में उसके साथ उद्धव ठाकरे के शिवसेना का, उबाठा के शिवसेना का नासिक महानगर प्रमुख Sudhakar badgujar, यह उसके साथ उन्होंने पार्टी की, जो ये फोटोग्राफ में दिख रहा है, उस पार्टी के वीडियो भी मेरे पास है। वीडियो में गाने गाए जा रहे हैं, नाचा जा रहा है, दारू की पार्टी चालू है। तो ये सारी की सारे का इन्वेस्टिगेशन होना चाहिए, ऐसी मांग मैंने और नासिक के गार्डियन मिनिस्टर हमारे दादा भुसे जी है, हमारे आशीष शेलार जी है और हमारे बहुत सारे सदस्यों ने साथ में मिलकर की कि इस तरीके से टेररिस्ट लोगों के साथ अगर पॉलिटिकल पार्टी के ऑफिस प्रमुख लोग अगर पार्टी करने लग गए तो हमारा देश और राज्य सुरक्षित नहीं है। और हम सब के मांग के अनुसार हमारे होम मिनिस्टर और हमारे देवेंद्र फडणवीस जी ने, डी सी एम साहब ने इस सारे विषय के ऊपर एस I T inquiry जाहिर की है।
बडगुजरांच्या हल्लीचा प्रवास हा हिंदुत्वाच्या दिशेने फार जोमाने सुरू आहे. त्यांचा स्वतःचा मुलगा आमच्या हिंदू सकल मोर्चे जे काही महिन्या अगोदर त्या भागामध्ये निघाले, त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून हिंदुत्वाचा विषय आम्हाला आमच्याबरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय. आणि म्हणून मला असं वाटतं, कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल, हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार असेल, तर कोणाला काय आक्षेप घ्यायची गरजच नाही.
आणि या संदर्भात अधिक बोलणार आहोत प्रांजल कुलकर्णीही आपल्यासोबत आहेत, तसंच राहुल कुलकर्णी आहेत. राहुल, मुळातच अशा पद्धतीनं आता भाजप जे काही वक्तव्य करतंय किंवा एकीकडे बावनकुळेंचं वक्तव्य ऐकलं, एकीकडे रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य ऐकलं आणि त्यांच्याच उपस्थितीत हा पक्षप्रवेश होणार आहे अशी सुद्धा माहिती आहे. कोणाला मूर्ख बनवतायत हे?
एकतर लोकांची मेमरी खूप शॉर्ट आहे, ह्याबद्दल भाजपचा पूर्ण विश्वास आहे, कारण हे काही पहिल्यांदा घडलेलं नाही बघा.
हम्म.
आणि हे का करतंय भाजप, तर मला जी भाजप अंतर्गत माहिती आहे त्याप्रमाणे विरोधकांना स्पेसच शिल्लक ठेवायचं नाही.
हम्म.
म्हणजे त्यातले कितीही गणंग बनंग उत्तम ज्यांच्यावरती खूप आरोप आहेत अशा सगळ्या लोकांना आपल्या त्या प्रवाहामध्ये घ्या, त्यांना पावन करा.
हम्म.
जसं आता बघा गमछा टाकला भग भगवा की मग त्यांनी आधी आपणच केलेली सगळी वक्तव्य हे विसरून जायची आणि हिंदुत्वाच्या दिशेनं कसा प्रवास सुरू आहे असं सांगायचं. त्याचं एकमेव कारण हे कुठल्याही परिस्थितीमध्ये विरोधकांना स्पेसच शिल्लक राहू नये अशा पद्धतीचा अलीकडे भारतीय जनता पार्टीनं जो काही अंगीकार केलाय, राजकीय अंगीकार, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आता भाजप हे का करते, खरं तर मित्र पक्षांसाठी ही धोक्याची घंटा आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ही फोडल्यानंतर आणि काँग्रेसचं सध्याचं गलित गात्र अस्तित्व बघितल्यानंतर आता त्यांचा खरा स्पर्धा असणार आहे ती दोन हजार एकोणतीस साली शतप्रतिशत भाजप आणि भाजपाच्या स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये सत्ता, हा जो नारा त्यांनी दिलाय. आणि ही प्रज्ञा ज्या दिवशी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला होता त्या दिवशी मी श्री चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटलो, त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीनं दोन हजार एकोणतीसच्या स्वय स्वतःच्या बळावरच्या विजयाची नांदी म्हणून दोन कोटी लोकांना सदस्य संख्येचं टार्गेट दिलं आणि तेव्हापासून भाजपची वाटचाल ही बडगुजर यासारख्या लोकांना आपल्या पक्षामध्ये घेण्यामध्ये आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून पहिला धोका जो आहे तो ह्या सर्वव्यापी सर्व अंगाने सगळ्या लोकांना आपल्या बरोबर घेऊन घेण्याचा मुख्य धोका हा त्यांच्या मित्रपक्षालाच संभावतो.
हम्म.
पण हा भाग नंतरचा. आता भाजपचा प्रयत्न असा आहे की जिथे जिथे लोक आपल्या बरोबर येत आहेत त्यांना बरोबर घ्या, आणि भाजपला हे पूर्ण पटलेलं आहे. आता किती उदाहरणं आपण द्यायला हवीत की ज्या उदाहरणामध्ये साधं नवाब मलिकचं उदाहरण आहे की नवाब मलिक यांना मित्रपक्षानं उमेदवारी देण्यासंदर्भामध्ये जेव्हा मी नागपूरचं विधानसभेचं अधिवेशन कव्हर करत होतो तेव्हा अजित पवारांच्या पक्षामध्ये ते येऊन बसणार पक्ष फुटल्यानंतर, याबद्दल श्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर पत्र लिहिलं आणि ते पत्र महाराष्ट्राने बघितलं, त्याच्यावर किती वाद झाला, तिथे नवाब मलिकांना एकच दिवस थांबून परत यावं लागलं.
हम्म. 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 हम्म.
पण जेव्हा नवाब मलिकांना शेवटच्या दिवशी अजित पवारांनी उमेदवारी दिली, त्या नवाब मलिकाच्या उमेदवारी संदर्भामध्ये भाजपनं अशी नाही भूमिका घेतली की मित्रपक्षांनी ज्या देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये आरोप करून ज्यांना जेलमध्ये पाठवलं आणि त्याचे पुरावे दिले आणि थेटपणे दाऊद गँग कडून कशा जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार झाले हे महाराष्ट्राला दाखवलं. दीर्घकाळ नवाब मलिक हे जेलमध्ये सडले होते, त्यांना केवळ आरोग्यविषयक त्यांनी कारणं दाखवल्यामुळे त्यांना जामीन मिळाला. तेच नवाब मलिक हे त्यांना उमेदवारी दिल्यानंतर, त्यांच्या कन्येला उमेदवारी दिल्यानंतर एवढंच कशाला, प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेलांच्या संदर्भामध्ये आरोप काय होते, तर प्रफुल्ल पटेल यांनी दाऊद इब्राहिम टीमच्याकडनं खरेदी विक्रीचे व्यवहार केले, ईडीची कारवाई झाली, तो प्रॉपर्टीचा भाग हा जप्त केला, हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. पण बहुधा भाजपचा समावेश सम-, समज असा झालाय आणि तो मतदारांनी पण खरा केला असं त्यांना वाटतंय, तो असा आहे की हे सगळे गणंग बनंग घेऊन सुद्धा आपल्याला लोक स्वीकारतात. आणि म्हणूनच जेव्हा सत्तर ऐंशी टक्केपेक्षा स्ट्राईक रेट होतो भाजपचा, तर आपल्याला आता ही स्वीकार्यता मिळाल्यानंतर बडगुजर तर तुलनेनं फारच छोटे नेते आहेत की ज्यांच्यावरती अशा पद्धतीचा आरोप झाला. त्यामुळे दोन मुद्दे लक्षात घ्या. एक, विरोधकांना स्पेसच न मिळू देणं. दोन, दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये स्वबळावरती सत्ता आणणं आणि त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महत्वाच्या आहेत. तीन साडेतीन वर्षानंतर या निवडणुका होत आहेत.
हम्म
नाशिक महानगरपालिका महत्वाची आहे. पुणे आणि नाशिकमध्ये भाजपची सत्ता राहिलेली आहे आणि ती सत्ता टिकवायची असेल तर तो सत्ता टिकवण्याचा भाग म्हणजे बडगुजर सारख्या नेत्यांना घेणं. थोडंसं आश्चर्य वाटलं असेल तुला सुद्धा प्रज्ञा, की जेव्हा चंद्रशेखर बावनकुळे, की ज्या पक्षामध्ये सगळे नेते एका ताला सुरात बोलत असतात, पण ते थोडेसे वेगळे का बोलले, त्याचं पण कारण आहे की पक्षामध्ये बडगुजर यांना घेण्यावरून बराचसा वाद आहे.
हम्म हो.
मग जो वादाचा भाग आहे त्यांची नाराजी दूर करण्याची जबाबदारी ही प्रदेशाध्यक्षाची आहे. कारण मी त्यांचा स्वतः इंटरव्ह्यू केला तीन चार दिवसापूर्वी आणि बडगुजरवरतीच मी त्यांना प्रश्न विचारला होता की बडगुजर हे तुमच्या पक्षात येणार का, तेव्हा ते म्हणाले की असा कोणताही प्रस्ताव नाहीये. तीन दिवसामध्ये असं काय घडलं, त्याचं साधं सरळ कारण असं आहे की जे कायम संकटमोचक राहिलेले आहेत श्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी, त्यांची इच्छा आहे गिरीश महाजनांची की बडगुजर यांनी पक्षात यावं, पण पक्षाच्या स्थानिक पातळीवरती बराच विरोध आहे.
हम्म
मग अशा वेळेला काय करायचं, तर प्रदेशाध्यक्षांनी म्हणायचं की मला माहिती नाही, म्हणजे नाराजांना पण स्पेस ठेवायचा आणि ज्या गिरीश महाजनांचा आग्रह आहे की बडगुजरांना घ्यायचं त्यांनाही स्पेस ठेवायचा, म्हणजे मग पक्षातला जो नाराजीचा भाग आहे तो बावनकुळे यांच्याकडे जाईल आणि जे बडगुजर आणि त्यांचे जे समर्थक आहेत ते गिरीश महाजन यांच्या बरोबर जातील आणि पक्षाला जे हवं ते होत राहील. असा सगळा व्यापक राजकारणाचा भाग आहे आणि त्या राजकारणातनच बडगुजर सारखे लोक की ज्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीनं अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते सभागृहामध्ये, आणि एक विसरून चालला नाही, बाजूला प्रसाद लाड होते मगाशी आणि दुसरीकडे प्रवीण दरेकर होते, दोघंही आज आमदार आहेत आणि एकतर मंत्रीच आहेत.
हम्म
या तिघापैकी एकाने प्रतिक्रिया दिल्या, पण खुद्द देवेंद्र फडणवीसांनी सभागृहामध्ये की जे तेव्हा गृहमंत्री होते त्यांनी सांगितलं की बडगुजर यांची चौकशी झाली पाहिजे, त्या चौकशीचा काही याच्याशी संबंध आहे का, बडगुजर यांची काही अशी प्रकरणं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना कळली आहेत का, असे असंख्य प्रश्न महाराष्ट्राच्या मनात आहेत की जे विचारायला हवेत विचारले जातील.
हम्म
पण बडगुजर यांचा पक्षप्रवेश म्हणजे पार्टी विथ डिफरन्स वगैरे हे जे काही सांगितलं जातं ते महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मर्यादेत तर केव्हाच संपलंय हे पुन्हा पुन्हा सिद्ध करणार आहे.
अगदी राहुल, पुन्हा एकदा त्या वॉशिंग पावडरचा उल्लेख वारंवार जो होतो आतापर्यंत तो पुन्हा एकदा होईलच. पुन्हा एकदा मी जाते या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रांजल याच्याकडे. प्रांजल, बावनकुळेंचे कॅसिनोचे फोटो संजय राऊतांनी ट्विट केले होते आणि बावनकुळे यांच्यावरती जोरदार टीका झाली होती. ते फोटो बडगुजर यांच्या मार्फतच राऊत यांच्यापर्यंत पोहोचले होते अशी चर्चा आहे. आणि नारायण राणे यांना जेवणाच्या ताटावरनं पोलिसांनी जेव्हा उठवलं होतं नाशिकच्या सायबर पोलीस ठाण्यामध्ये दाखल त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा Sudhakar badgujar हेच तक्रारदार होते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्याबद्दल नारायण राणे यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्याचं ते प्रकरण होतं. हे सगळं आता सोयीस्करपणे विसरलं जातंय का भाजपकडनं?
प्रज्ञा, या दोन्ही खरं तर जे काही विषय आहेत ज्यात तुम्ही म्हटलं तसं या दोन्ही विषयांची आठवण काही दिवसांपूर्वीच जे नितेश राणे यांनी हे जे जेवणाच्या ताटावरचं प्रकरण होतं ते काही दिवसांपूर्वी आपल्याला आठवत असेल तर एका ठिकाणी भाषणामध्ये देखील त्यांनी याचा उल्लेख केला होता आणि हे आम्ही अजूनही विसरलो नाही असं देखील नितेश राणे हे बोललेले होते. हे प्रकरण नक्की काय होतं तर जेव्हा उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यांच्याबद्दल नारायण राणे नारायण राणे यांनी एक वादग्रस्त वक्तव्य हे केलेलं होतं. त्याबद्दल त्यानंतर खरं तर त्यांच्यावरती जोरदार टीकाही झाली होती, राजकारण चांगलं स्थापलं होतं. याबाबत नाशिकच्या सायबर पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा दाखल झाला होता आणि त्या गुन्ह्याची तक्रार जी आहे ते Sudhakar badgujar यांनीच ही केलेली होती. यानंतर नाशिक पोलिसांचं एक पथक जे आहे ते कोकणमध्ये गेलेलं होतं. तिथे जवळपास पोलिसांच्या सहा ते सात गाड्या ह्या तिथे होत्या आणि त्यानंतर तिथे जाऊन नारायण राणे यांच्यावरती ही कारवाई करण्यात आलेली होती. विशेष म्हणजे हे संपूर्ण प्रकरण खरं तर तेव्हा चर्चेत देखील आलेलं होतं. त्यानंतर हे आम्ही विसरलो नाहीत असं देखील प्रतिक्रिया ज्या आहेत त्या राणेंकडून येत होत्या. दुसरं जे प्रकरण होतं की जे आज बावनकुळे यांनी जी काही प्रतिक्रिया दिली आहे त्यानुसार आता बावनकुळे यांचा कुठेतरी विरोध आहे का, स्थानिकांचा आम्ही विरोध जो आहे तो देखील लक्षात घेतो असं बावनकुळे यांनी म्हटलेलं होतं. आणि याच बावनकुळे यांचे आपल्याला जर आठवत असेल तर मकालूमधील जे काही कॅसिनोचे फोटो होते ते संजय राऊत यांनी ट्विट हे केले होते. त्यानंतर देखील बावनकुळे यांच्यावरती जोरदार टीका ही झालेली होती आणि ते फोटो जे आहेत ते बडगुजर यांच्या मार्फतच संजय राऊतांकडे पोहोचले होते अशी देखील खरं तर चर्चा होती. याबाबतचं वक्तव्य जे आहे ते गेल्याच आठवड्यात भाजपचे आमदार सीमा हिरे यांनी देखील पत्रकार परिषदेत केलं होतं. बावनकुळे यांच्यावरती खरं तर अडचणीत आणणारे बडगुजर होते असं देखील तेव्हा सीमा हिरे यांनीच खरं तर हे बोलून हे दाखवलं होतं. त्यामुळे एकंदरीतच म्हणजे सलीम कुत्ता प्रकरण असेल, त्यानंतर झालेले सर्व वाद असेल, विधानसभेत झालेला गदारोळ असेल, ती चौकशी अजून देखील सुरू आहे. यासोबतच अँटी करप्शनमध्ये देखील Sudhakar badgujar यांच्याबद्दल म्हणजे जेव्हा बडगुजर हे माजी नगरसेवक असताना त्यांची कंपनी बडगुजर कंपनीला ठेका हा अनधिकृतपणे देण्यात आला, त्याबाबत एसीबी कडून देखील गुन्हा हा दाखल झाला होता, चौकशी सुरू होती. आणि आताचे हे काही जे काही प्रकरण समोर येत आहेत हे एकंदरीतच बघता आता Sudhakar badgujar यांचा होणारा भाजप प्रवेश हा सध्या चर्चेत ठरतोय. प्रज्ञा,
नक्कीच. आणि राहुल, मुळात तुम्ही जो उल्लेख केलात मलिकांचा, त्याच अनुषंगानं याही पूर्वी म्हणजे मागच्या महापालिका निवडणुकांमध्ये सामदाम दंडभेद हा हे जे वक्तव्य होतं हे वक्तव्य वादग्रस्त पद्धतीनं पुढे आलेलं होतं, कारण मुख्यमंत्र्यांनीच त्या काळच्या म्हणजे देवेंद्र फडणवीसांनीच ते वक्तव्य केलं होतं, मात्र त्याची मोडतोड केली गेली असं त्यांचं म्हणणं होतं. पण प्रत्यक्षात जेव्हा आपण बघतोय गेल्या काही काळापासनं ज्या वॉशिंग मशीनचा आपण उल्लेख केला, कितीही डाग असले तरी सुद्धा आमच्याकडे आल्यावर ते धुवून स्वच्छ होतात आणि मग नेते आता स्वच्छ झालेले आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न आणि अट्टहास का करतं भाजप दरवेळी?
कारण पक्ष वाढवायचा. बघा, मला वाईट कशाचं वाटतं की श्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर राजकीय संस्कृती ज्याचा ऱ्हास झाला असं ते म्हणाले, त्याबद्दल ते बोलते झाले आणि ते एक जाणकार ज्यांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये एक विशिष्ट अशी भावना आहे, ते म्हणाले होते की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदललेल्या राजकीय संस्कृतीला आम्हाला बदलायचं आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे ते फक्त एकमेकांच्या विरोधामध्ये वादग्रस्त वक्तव्य करण्याबद्दल बोलले होते का त्यांना अशा पद्धतीनं ज्यांना राजाश्रयाची गरज आहे, कारण त्यांचं आधीचं जे काय असेल भय आधीचं वर्तन ते संशयास्पद आहे, तर हा खरा प्रश्न आहे.
हम्म.
पण मला त्याच वेळेला देवेंद्र फडणवीस यांचं आणखीन एक वाक्य आठवतं आणि ते असं म्हणाले की राजकारणामध्ये राहायचं असेल तर तुम्हाला तडजोडी कराव्या लागतात.
हम्म.
आता त्या तडजोडीतनं ह्या सगळ्या गोष्टी घडतात का? खरं तर हा मोठा प्रश्न आहे, कारण किती जणांना ह्या तडजोडी कराव्या लागल्यात बघा.
हम्म.
स्वतः देवेंद्र फडणवीस ज्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की बडगुजर यांची चौकशी करायची, आता त्यांच्या पक्षानं हा निर्णय घेतल्यामुळे आणि तेच सर्वे सर्व आहेत महाराष्ट्रात, त्यांना पण तडजोड करायचे. चंद्रशेखर बावनकुळे ज्यांचा मकाव मकाऊ मधला तो फोटो व्हायरल झाला, त्यांना पण तडजोड करायचे. ज्यांच्या विरोधात म्हणजे ज्यांच्या वडिलांच्या विरोधामध्ये तक्रार दाखल झाली त्या नितेश राणे यांच्या वडिलांना अटक करण्याची सगळी गोष्ट महाराष्ट्राने बघितली, त्यांना पण तडजोड करायचे. तर असे किती नेते आहेत आणि तरी सुद्धा हे का होत आहे? तर जे जे लोक भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आले, महाराष्ट्रामध्ये अशी किती मोठ्या नेत्यांची यादी आहे की जे तेव्हा भाजप बरोबर आले, त्यापैकी एकाच्याही विरोधामध्ये कोणत्याही पातळीची पुढे पोलीस कारवाई होत नाहीये. आणि हेच ते कारण आहे. म्हणजे आता खरं तर प्रांजलला हे पण विचारायला हवं की अँटी करप्शन ब्युरोच्या आतापर्यंत चालू असलेल्या चौकशीमध्ये बडगुजर यांच्या विरोधात काय नेमकं सापडलंय की ज्या कारणामुळे बडगुजर यांची खरोखर इच्छा होती नव्हती? अर्थात सत्तेच्या प्रवाहात सगळ्यांनाच समावेश समावेश व्हायचा आणि सत्तेचा वाटा हवा हे जरी गृहीत धरलं तरी बडगुजर यांच्या विरोधामध्ये ती जी कारवाई सुरू आहे त्याच्यात काही असं सापडलंय का, जसं राजन साळवीच्या विरोधात होतं? आठवत आहे आपल्याला किती नाव आहेत अशी अलीकडच्या काळातली की ज्यांच्या प्रत्येकाच्या विरोधामध्ये यानं त्या प्रकारची चौकशी सुरू आहे आणि ते भाजपाबरोबर आले की त्यांना काय होतं ते महाराष्ट्र बघतोय. आणि हे पुन्हा पुन्हा सांगायला पाहिजे की लोकांनी ते स्वीकारले असं भाजपला वाटतंय. त्याची वेगवेगळी सामाजिक कारणं आहेत, हे महाराष्ट्रानं समजून घेतलेलं आहे. पण या सगळ्या कारणामुळे आता बडगुजर वगैरे सारख्या लोकांना बरोबर घेणं ही भाजपला दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी स्वबळावरती सत्ता मिळवण्याच्या दृष्टीनं एक महत्वाच्या अनेक किल्ल्यापैकी एक महत्वाची किल्ली वाटते आणि त्यातनं हे सगळं होत आहे. अर्थात पुन्हा तोच मुद्दा आहे की पक्षानं पुढे मतदाराकडे जाऊन, कारण बघा पक्षाच्या पहिल्या फळीतल्या नेत्यांच्या अनेक वादग्रस्त वक्तव्याबरोबर किती बद्दल किती चर्चा महाराष्ट्रामध्ये होते ना, त्यांना कोणी रोखतं ना त्यांना कोणी काही सांगतं, राजधर्माची आठवण मुख्यमंत्र्यांना करून द्यावी लागते वगैरे. पण असं असून सुद्धा बडगुजर यांचा पक्षप्रवेश माझ्या मते भाजपनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये स्वबळावरती सत्ता आणण्याचा जो मोठा प्लॅन तयार केलेला आहे त्याचा एक भाग आहे. आणि त्याच्यामध्ये डी गँग वगैरे याला काही महत्व राहिलेलं नाहीये, त्याला कोणीही विचारत नाहीये, हे फक्त बोलायच्या गोष्टी आहेत. कारण स्वतः नितेश राणेंनी सांगितलं की गमछा टाकला. खरं तर हा प्रश्न प्रज्ञा विचारायला पाहिजे की उद्या समजा अशा अनेक देशविघातक कृत्यामध्ये सहभागी असलेले लोक हे भाजपचा गमछा घालून येणार असतील तर त्या प्रत्येकाला भाजप गमछा, म्हणजे समजा उद्या नवाब मलिक यांनी पण असाच गमछा घातला तर, असा एक प्रश्न कोणीही विचारू शकतो, कारण तसा प्रति प्रतिवाद आता नितेश राणे यांनी केलेला आहे.
हम्म.
पण महत्वाची गोष्ट आहे की भाजपनं ठरवलंय की बडगुजर यांना पक्षप्रवेश द्यायचा आहे. आता जे जे त्यांच्या विरोधामध्ये आहेत स्थानिक पातळीवरती त्यांना पण विचारायला पाहिजे की त्यांचं काय मत आहे. आणि जरा थोडंसं मायक्रो लेवलला आपण जाऊया, जर प्रांजल असेल तर हे पण लक्षात घ्यायला हवं आणि ते सांगू शकेल प्रांजल की अशा नगर नगरसेवकाच्या किती जागा आहेत प्रांजल की ज्या जागेवरती बडगुजर फॅक्टर चालेल आणि तो का चालेल, म्हणजे त्यात काय जात आहे, पैसा आहे, बडगुजरांची असेल तर गुंडगिरी आहे, काय नेमक्या गोष्टी आहेत की बडगुजरांना भविष्यामध्ये भुजबळ वगैरे मंडळींच्या विरोधात उभा करायचंय?
प्रांजल यांनी नुकतंच सांगितलं होतं की सात ते आठ नगरसेवक ते निवडून आणू शकतात बडगुजर, अशी खात्री आहे आणि म्हणूनच त्यांचा प्रवेश हा महत्त्वाचा आहे असं हे प्रांजलनी थोड्या वेळापूर्वी सांगितलेलं होतं.
ओके.
मात्र राहुल, तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला त्यात हा प्रश्न वारंवार उपस्थित झालेला होता. या सगळ्याचं आता कन्क्लुडिंग आपण करतो आहोत. मात्र तुम्ही विचारलेला हाच प्रश्न जेव्हा विचारण्यात आलेला होता स्वतः फडणवीसांना, त्यावेळेला त्यांचं असं स्व स्पष्ट म्हणणं होतं की स्वच्छ प्रतिमेचे लोक निवडून येत नाहीत आणि ज्यांच्यावरती डाग आहेत किंवा ज्यांच्यावरती आरोप आहेत असे लोक निवडून येतात. इतकं साधं सोपं उत्तर देऊन ते शांत झालेले होते आणि त्यामुळे त्यांच्याकडनं त्यांनी त्यांच्या प्रश्नाचं पूर्णपणे उत्तर दिलेलं होतं. कदाचित येत्या काळातही त्यांच्याकडे अशा स्वरूपाचं उत्तर असू शकेल. येत्या आता अर्थातच काही तासातच आपल्याला ते कदाचित सांगतीलही, नेमकं संपूर्ण प्रकरणावरती भाष्य करतीलही ते. तुम्ही आपल्यासोबत असेच राहा. मात्र भाजप प्रदेशाध्यक्षांना Sudhakar badgujar यांच्या पक्षप्रवेशाबाबत माहिती नाहीये, पण भाजपच्या कार्यकारी प्रदेशाध्यक्षांना सुद्धा बडगुजरांच्या पक्षप्रवेशाचा पत्ताच नाहीये. भाजपचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा याबाबत माहिती नसल्याचं म्हटलंय. ऐकूया.
या संदर्भात अजूनही माझ्यापर्यंत काही माहिती नाही. पण मंगळवार जो असतो हा मंगळवार हा प्रवेशासाठीच ठेवलेला असतो. त्यामुळे त्या संदर्भात आजचे जे टायमिंग्स आहेत ते दुपारच्या नंतर, कॅबिनेटच्या नंतरचे टायमिंग्स आहेत. त्यामुळे दुपारच्या नंतरही काहीतरी आपल्याला बातमी अपेक्षित असेल, त्यामुळे दुपारच्या नंतर पाहू.
दुपारच्या नंतर तुम्हाला बातमी अपेक्षित असेल असं वक्तव्य केलेलं आहे आणि या संदर्भात त्यांनी मोठं भाष्य केलेलं आहे की मलाही कल्पना नाहीये. दरम्यान Sudhakar badgujar वगैरे आमच्यासाठी फार लहान विषय आहेत असं खासदार संजय राऊतांनी सुद्धा म्हटलंय. बडगुजर आमच्या सोबत नाहीत, जाणाऱ्यांचे प्रवेश होऊ द्यात मग बोलू अशी प्रतिक्रिया राऊतांनी दिली आहे.
पक्षाला अडचणीची ठरणारे ज्या माणसं होती त्यांच्यापासून त्यांना पक्षानं दूर केलं, एवढंच मला माहिती. फार लहान विषय आहे आमच्यासाठी. नाशिकमधली शिवसेना, नाशिकमधले शिवसेनेचे सर्व प्रमुख पदाधिकारी ते जागेवरच आहेत.
नाही, पण काही कारण सांगितली का जाताना? काही कारण सांगितली? काही जणांना तुम्ही बडतर्फ केलं, पण काही जणांना कारण सांगितली का जाताना? शिंदेच्या शिवसेनेत असेल किंवा भाजपमध्ये असेल.
बघा, मी फार त्याचा फार मोठा इश्यू करतो. प्रवेश वगैरे होऊ द्या ना, मग बोलू ना, कोण गेलेत कोण नाही गेलेत.
आणि या बातमीसह तुर्तास बुलेटिनमध्ये घेतो एक छोटासा ब्रेक. मात्र अनेक प्रश्न हे महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला पडलेली आहेत. अर्थातच भाजप काही काळात त्याची उत्तरं देईलच. तुर्तास घेऊयात एक छोटासा ब्रेक.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.